जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री श्रीकांत अप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे चोराडे मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पाहणारे नांदेड सिटीचे शास्त्री आणि भारत देखील आले होते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे चोराडे मैदानामध्ये भारत व शास्त्रीने गट क्रमांक बारामध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नियोजनात पाहणारे नांदेड सिटीचे भारत व शास्त्री नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये भारत व शास्त्री नक्की कोणत्या सीममध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नांदेड सिटीचे भारत व शास्त्री सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.